नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, गणपती बाप्पा विसर्जनाचा दिवस. आजच्या या शिवा वसमत रोडवर असलेल्या शिवाजी महाविद्यालयाच्या समोर हिंदू वॉरियर्स मित्रमंडळाच्या वतीने गणेश मंडळाची स्थापना गेल्या अठरा वर्षापासून करत असतात. या गणपती मंडळाचे अध्यक्ष माधवराव थिटे यांच्या नेतृत्वात या सर्व कार्यक्रम संपन्न होतात. या ठिकाणी भव्य प्रमाणात अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येते. यावेळी आयोजक प्रदीप भालेराव, राहुल ठाकूर, प्रवीण टेकाळे, अमोल राऊत, राजू चापके, निख निखिल चापके, गुरु अवधूत कुलकर्णी व मित्रमंडळ यावेळी आरतीसाठी उपस्थित होते. आरती अरुण गरुड यांच्या हस्ते संपन्न झाली. हिंदू वॉरियर्स मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा देण्यात आल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गेले अकरा वर्ष झालं हिंदू वॉरियर्स मित्र मंडळच्या नावाने गणपती स्थापन करत असतो. मोठ्या हर्षोल्लासाने सर्व मित्रपरिवार एकत्र होतो आणि अ, महाप्रसादाचं आयोजन करतो. सर्वांचं स म- महत्त्वपूर्ण आपलं हे भाग्य लाभतं आम्हाला, महत्त्वपूर्ण मदत करतात सर्वजण मिळून. आणि अशा प्रकारे गणेश तो एकदम जल्लोषात हर्षोल्लासात होतो. कुणाचा भांडण तंटा कुठला काही काय काही नसतं. सगळं मनोभावाने कृपा करून महत्त्वपूर्ण अशी मदत करतात आणि नियोजन मस्त असते सर्वांचं.
आज आपल्या हस्ते आरती झालेली, शेवटचा आज गणपती विसर्जन आहे, काय सांगाल?
मला भाग्यच म्हणावं लागते त्या गोष्टीचं की गणपतीची आरती मिळणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हा, धन्यवाद सर. बोला दोन शब्द.
धन्यवाद.
हिंदू वॉरियर्स मित्रमंडळ आयोजित वर्ष अकरावे. अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष प्रदीप भालेराव, राहुल ठाकूर, प्रवीणभाई टेकाळे, आम्ही व मी अध्यक्ष असतो दरवर्षी गणपती बाप्पाचा. तर आम्ही सर्वजण मिळून गेली अकरा वर्ष झालं गणपती बाप्पा मांडतो आहोत. अतिशय मोठा वसमत रोडला गणपती आणि अतिशय सुंदर डेकोरेशन दरवर्षी असते आणि विविध खेळही घेतो, रांगोळी स्पर्धा, कीर्तन, भजन, गायन हे असं. आता ह्या वर्षी थोडंसं काय झालं की थोडंसं ह्या वर्षी झालं नाही, पण अन्नदानाचा अशी अतिशय मोठा खूप मोठा असा उपक्रम आहे. एकोणीस तारखेला आयोजन केलेलं आहे त्या गोष्टीचं. आणि जे मित्रमंडळ आहे ते खूप जुनं आणि खूप चांगलं मित्रमंडळ आहे. याच्यात वाद नसतो, काही नसतो आणि कायद्याला धरून आम्ही चालतो की जे पोलीस प्रशासन म्हणते की बाबा आम्हाला इथं डी जे नको, आम्हाला इथं काही आत वाईट गोष्टी नको, तर ते सर्व आम्ही त्यांचे नियम पाळतो. त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. खरंच हक्काने आणि गर्वाने सांगावं असं वाटेल, त्यांच्या परमिशनसारखं आम्ही जे काही त्यांनी दिले आम्हाला तसं आम्ही सगळं काही चालू आहे आमचं. आणि आज विसर्जन आहे गणपती बाप्पाचं. एवढंच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना की बाबा सर्व भाविक भक्तांना पूर्ण भारत देशातील प्रत्येकाला खूप खूप शुभेच्छा, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा.
गणपती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.